जय शिवराय मित्रांनो, आपला छावा म्हणजेच छत्रपती शंभूराजे. छत्रपती शंभूराजे यांचा बुधभूषण हा ग्रंथ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर एकोणचाळीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण शंभूवर्मनचे श्लोक क्रमांक एकशे दहा आणि एकशे अकरा घेणार आहोत. आपला सध्या पहिला अध्याय सुरू आहे आणि पहिल्या अध्यायातील सर्वात महत्वाचा भाग म्हणजे अन्योक्ती कलश. आणि या अन्योक्ती कलशाचे दोन श्लोक आपण दर आठवड्याला घेत असतो. यामध्ये अथ शुकस्य किंवा शुकस्य म्हणजे पोपटाला उद्देशून किंवा पोपटाच्या चिंतनाला केंद्रस्थानी मानून छत्रपती शंभूराजे यांनी जे श्लोक लिहिलेले आहेत ते श्लोक आपण घेऊ. तर आजचा त्यांचा पहिला श्लोक, श्लोक क्रमांक एकशे दहा हा असा आहे. अमिमुष्मदुद्याने विहगखल यश प्रतिकलम विलोलः काकोलः क्वणति पटु यात्वत् कटुतरम सखे तावत् किर दृढ्य हृदयी वाचं च सकलाम न मौनेन नूनो भवति गुणभाजा गुणगणः. समजण्याला थोडासा कठीण आहे, परंतु अतिशय सुंदर असा हा श्लोक आहे. या श्लोकामध्ये महाराज शुकाला म्हणजेच पोपटाला म्हणतात की अममुष्मदुद्याने, अरे या उद्यानामध्ये राहणाऱ्या, या उद्यानातल्या विहगखल, इथे अगदी निवांत मनाने विहार करणाऱ्या पक्षा, यश प्रतिकलम, तू काय कर, शांत राहा. तू इथं तुझं जे सुंदर गाणं आहे ते गाणं इथं गाऊ नकोस, तू शांत राहा, तू गप्प राहा. का? कारण इथे तुला गायला संधी नाही, तुझं गाणं ऐकायलाही कोणाला वेळ नाही, कोण ऐकायलाही तयार नाही. का ऐकायला तयार नाही? तर पुढच्या चरणात महाराज लिहितात की विलोलः काकोलः कोणाती पटू यावत कटुतरम. एक विलोलह चालू आहे, एक गोंधळ सुरू आहे, सगळे चिव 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 प्रत्येकाचा आपला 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 आवाज चालू आहे. काकोलह म्हणजे कावळ्यांचा सुद्धा या ठिकाणी आवाज सुरू आहे, कावळे सुद्धा गाणं गात आहेत. कोणाती पटू यावत कटुतरम म्हणजे कटू आवाजातलं अतिशय कोणालाही न ऐकवणारं गीत सुद्धा अतिशय तन्मयतेनं, उत्कटतेनं, जणू काही कावळ्याच्या मध्ये तो अतिशय सुंदर गात आहे आणि असलं विचित्र गाणं गाण्यामध्ये तो पटू आहे, एकदम तरबेज आहे आणि विचित्र आवाजात काव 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 असा त्याचा भेसूर आवाज करून तो गात आहे.
कावळाच नाही तर सर्वच पशु पक्षी काय करत आहेत, आपापला आवाज करत आहेत. आणि या गोंधळामध्ये जर हे पोपटा, हे शुका, तू जर तुझा आवाज सुरू केला, गाणं सुरू केलं, तुझे मंजूळ सुंदर गाणं कोण ऐकणार आहे? कोणी ऐकणार नाही. आणि तुझ्या गाण्याचाही काही उपयोग असणार नाही. म्हणून तू काय कर, शांत राहा. सखे तावत किर दृढ हृदय वाचच सकला. तू सुंदर गातोस, तुझे हे जे सुंदर गीत आहे ते तू गीत काय कर, तुझ्या हृदयामध्ये तू दृढ करून ठेव, तुझ्या काळजामध्ये तुझं गाणं तू झाकून ठेव. सगळे गात आहेत बाबा, मित्र एवढा सुंदर गातो, ह्या सगळ्यांचं गाणं सुरू आहे, मग माझ्या गाण्याचा काय उपयोग आहे, माझ्या कलेचा काय उपयोग आहे, असा विचार तू करू नकोस. या उलट तू आता शांत राहणं श्रेयस्कर. का शांत राहणं श्रेयस्कर आहे? कारण एवढा गोंगाट आहे, एवढा गोंधळ आहे की तुझं गाणं कुणीही ऐकणार नाही, कुणाच्याही कानापर्यंत ते पोचणार नाही. मग अशा वेळी तू वाईट वाटून घेऊ नकोस. कारण का वाईट वाटून घेऊ नकोस, तर न मौनेन न्यूनो भवती. मौन ठेवल्यामुळं कुठलीही न्यूनता येत नाही, कुठलीही कमतरता येत नाही, किंवा गुणभाजा गुणगणः, किंवा गुणामध्ये विभाजन होत नाही, किंवा आपले गुण कुठेही कमी होत नाही. या उलट अशा परिस्थितीमध्ये मौन साधणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. कारण आज तू मौन ठेव, जेव्हा यांचा कर्कश कर्कश आवाज करून हे जेव्हा थकतील, दमतील आणि मग शांत होतील, मग अशा वातावरणामध्ये अशा वेळेस काय कर तू, तू स्वतः मग गायला सुरुवात कर आणि मग ते ऐकतील आणि मग कच त्यांना काय होईल, तुझ्या गुणांचं कौतुक वाटेल, तुझ्या कर्तृत्वाचं त्यांना काय वाटेल, कौतुक वाटेल आणि मग तुझं गायन सुद्धा काय होईल, सफल होईल. आणि याच गोंधळामध्ये, याच कर्ण कर्कश आवाजामध्ये जर तू गात बसशील तर तुझ्या गाण्याचा काही उपयोग होणार नाही. अन्योक्ती कलशामध्ये याचा दडलेला अर्थ असा आहे की जेव्हा सगळेच लोक मी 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 करत असतात तेव्हा आपलं कर्तृत्व आपण शांतपणे झाकून ठेवलेलं श्रेयस्कर. त्या गोंधळात माझं घ्या म्हणून जाण्यामध्ये उपयोग नाही, तर वाट पहा, शांत राहा. तुमचं कला कौशल्य, तुमचं गुण जे आहेत ते तुमच्या जवळच ठेवा, झाकून असू दे. जेव्हा योग्य संधी येईल, जेव्हा योग्य वेळ येईल, त्या योग्य वेळेलाच काय करा, तुमच्या गुणांचं तुम्ही प्रदर्शन करा. आणि तुमच्या गुणांचं जेव्हा सादरीकरण तुम्ही कराल तेव्हा तुमच्या गुणांचं कदर होईल, कौतुक होईल. ह्या गोंधळामध्ये, ह्या गर्दीमध्ये, ह्या ढकलाढकलीमध्ये जर तुम्ही तुमचं गुण कौशल्य दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये आपल्याला अपयश येईल आणि मग आपण निराश होऊ, हतोत्साहित होऊ. यापेक्षा थांबा, वाट बघा, योग्य संधीची वाट बघा. ह्या सगळा गोंधळ, गडगडाट, गोंगाट जो आहे हा शांत होईल आणि हा गोंगाट शांत झाल्यानंतर मग आपल्या कलेचं, आपल्या गुणाचं तुम्ही सादरीकरण करू शकता. यातच तुमचंही हित आहे आणि तुमच्या गुणाची काय होणार आहे, कदर आहे. यातच महाराजांचं किती सखोल चिंतन होतं, हे सखोल चिंतन आपल्या लक्षात. यानंतर शुकाला उद्देशून महाराजांचा अशाच अर्थाचा एक दुसरा एक श्लोक, हा श्लोक क्रमांक एकशे अकरा, हा श्लोक क्रमांक एकशे अकरा असा आहे. इयं पल्ली भिले रणुचित समारंभ रसिकेहा समन्तादा कांता विष विषम बाण प्रणयभिः तरो रस्य स्कंधे गमय सभयं कीर निभृतम न वाणी कल्याणी तदिह मुखमुद्रेव शरणम. महाराज सांगतात, यम पल्ली, पल्ली म्हणजे हे गाव, हे गाव कुणाचं आहे? भिल्ले रणुचित समारंभ रसिके, हे भिल्लांचं गाव आहे. इथे सर्व भिल्ल राहतात. आणि हे भिल्ल कसे आहेत? अनुरचित समारंभ रसिके, समारंभाचे रसिक नाहीत, कुठल्याही कार्यक्रमाचे ते रसिक नाहीत, कुठल्याही गीत गायन समारंभाचे ते रसिक नाहीत. त्यांना या गोष्टीचं काहीही देणं घेणं नाही, किंबहुना या गोष्टी त्यांना अजिबात आवड नाही. या उलट ते कशाचे रसिक आहेत? समंतादा कांता विष विषम बाण प्रणयभीही. आणि हे समयंत दाकांता, हे सर्व जे आकांत आहे, ते सर्व जे रती महारथी या भिल्लांमधले आहेत, हे कसे आहेत? विष विषम बाण प्रमाण भी, त्यांच्या बाणावर विष लावलेला आहे आणि हे बाण चालवण्यात पटाईत आहेत, हे शिकार करण्यामध्ये पटाईत आहे. त्यामुळे हे शुका लक्षात ठेव, तुझा आवाज आल्याबरोबर कदाचित बाण तिकडे येऊ शकतो आणि तुझी शिकार होऊ शकते. त्यांना याचं कौतुक असणार नाही की हा किती सुंदर गातो, आपण याचं गीत ऐकावं, नाही. ते हे शिकारी आहेत, त्यांचं लक्ष कशावर आहे? शिकारी. म्हणून तू काय कर, तरो रस स्कंधे गमय सभयम कीर निभृतम. तरो रस, हे जे वृक्ष आहेत, ह्या वृक्षांच्या स्कंधावर, या वृक्षांच्या शेंड्यावर शांतपणे तू, निवांतपणे तू बसून राहा. गमय सभयम कीर निभृत, गुप्तपणे बसून राहा. कारण तू दिसलास किंवा त्यांच्या लक्षात आलं की आहे शिकार, लगेच काय करतील ते शिकार करतील. कारण त्यांना तुझ्या गुणांची कदर नाही. त्यांच्या लक्ष कशा त्यांचं लक्ष कशाकडे आहे, तर त्यांचं लक्ष फक्त तुझ्या शरीराकडे आहे, तुझ्या मांसाकडे आहे. पण तुझी जी ही जी सुंदर गायन शैली आहे, ह्या गायन शैलीकडे त्यांचं लक्ष नाही. म्हणून तू गोपनीयरित्या शांतपणे तू त्या ठिकाणी बसून.
न वाणी कल्याणी तदिह मुखमुद्रेव शरणम. कारण इथं तुझी जी ही वाणी आहे, तुझं हे गायन आहे, हे गायन कल्याण करणार नाही. त्यामुळे तू मुखमुद्रेव शरणम, तू उग तोंड बंद करून शांत राहा. कारण इथं जर तू गायला सुरुवात केली तर हे लोक रसिक नसल्यामुळे तुझं गायन गेलं कुठंच, ते पटकन धनुष्याला बाण लावतील आणि एका क्षणामध्ये काय करतील, तुझी शिकार करून टाकतील आणि तू तुझ्या प्राणाला मुकशील. तुला वाटतंय मी यांचं मनोरंजन करावं, पण इथं मनोरंजन होणार नाही, तुझं जीवरंजन होईल, तुझा जीव या ठिकाणी जाईल. अन्योक्ती कलशाचा अर्थ असा आहे की जिथं ज्या गोष्टीची कदर नाही तिथे ती गोष्ट सादर करण्यात काहीही अर्थ नाही. जिथं कदर आहे, जिथं त्या लोकांचं कौतुक आहे, तिथेच ते आपण सादर केलं पाहिजे. समजा आपल्याकडे प्रचंड काव्याची प्रतिभा आहे आणि हे काव्याचा अर्थ, काव्याचा आनंद घेणारे रसिक जर आपल्या समोर नसतील तर त्या ठिकाणी आपण कविता सादर करण्यात काहीही अर्थ नाही. याउलट यानं काय बडबड लावली, मगापासून बडबड बडबड करून डोकं ह्या माणसानं आउट करून टाकले. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया. शास्त्रीय संगीत ऐकण्यासाठी जर त्या संगीतातली जाणकार मंडळी असतील आणि योग्य ठिकाणी आपल्याला दाद मिळत असेल तर आपल्या संगीताचं कौतुक आहे. नाहीतर आपल्याला अशी प्रतिक्रिया मिळू शकते, का हे गाढव ओरडल्यासारखं ओरडत लागलं नुसतं, झोपू देना काय करणार? कारण त्यांना त्या गोष्टीचा जो रस आहे ह्या रसाची त्यांना परिचिती नाही. त्यामुळे अशी जेव्हा परिस्थिती असते, कदर करणारी माणसं जर आपल्या परिसरामध्ये नसतील, सभोवताली नसतील, तर तिथं आपण आपल्या कलेचं सादरीकरण करणं वृथा आहे, व्यर्थ. कलाच म्हणून नव्हे तर आपलं कुठलंही कौशल्याच्या बाबतीत ही गोष्ट तंतोतंत. या दोन श्लोकातून महाराजांचे जे सखोल चिंतन आहे, ते ज्या पद्धतीने विचार करत होते, या सगळ्याची खोली आणि या सगळ्याचा अर्थ आपल्या लक्षात. तर आज या ठिकाणी थांबूया. शंभू राजेंचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, लाईक, फॉलो, शेअर करा आणि आपले पॉडकास्ट शंभू राजांचं Budhabhushan जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. थांबूया, भेटूया पुढच्या बुधवारी. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.